छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्यासाठी लढणारे असे कित्येक मावळे ज्यांच्या जीवनावर फारसं चित्रपटांच्या माध्यमातून काही रेखाटलं गेलं नाही. तानाजी मालुसरे यांचा एक अपवाद सोडला तर बाकी स्वराज्यासाठी लढणारे, स्वराज्याच्या रक्षणासाठी लढणारे जे स्वराज्य रक्षक होते ते म्हणजे महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेलेले महाराजांचे मावळे छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्यावर फारसे मोठे चित्रपट आत्तापर्यंत बनले नाही. बट आत्ता जर तुम्ही बघितलं तर Chhaava, Vicky Kaushal हा त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा रोल करतोय आणि लक्ष्मण उत्तेकर यांच्या दिग्दर्शनाखाली हा चित्रपट हा प्रोड्यूस करतोय Maddock Films. आणि Maddock Films आत्तापर्यंत श्री, श्री 2, त्याचबरोबर भेडिया यांसारखे चित्रपटांच्या माध्यमातून ते ह्या वर्षी देखील त्यांनी बक्कळ कमाई केली आहे. आणि त्यांचा बिझनेस स्टोरी आणि ओव्हरऑल असलेला कॉम्बिनेशन या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून मॅडॉक फिल्मचे पिक्चर प्रचंड चालतात. बट Chhaava या चित्रपटाची गोष्ट काहीशी वेगळी आहे. ती यासाठी की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पहिल्यांदाच मोठ्या स्क्रीनवर म्हणजे बॉलिवूडच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर पोहोचण्यासाठी तो रेडी झाला आहे Chhaava या चित्रपटाच्या माध्यमातून. याआधी टीजरमध्ये आणि आता ट्रेलरमध्ये आपण बघितलं, Vicky Kaushal याने छत्रपती संभाजी महाराजांची जी भूमिका आहे ती तंतोतंत साकारल्यासारखं आत्ता तरी आपल्याला जाणवत आहे. त्याचबरोबर Rashmika Mandhana हिनं देखील आपली भूमिका व्यवस्थितरित्या साकारण्याचं आपल्याला टीजर आणि ट्रेलरच्या माध्यमातून तरी बघायला मिळतं आहे. बट हा पिक्चर बॉक्स ऑफिसवर प्रचंड कमाई करू शकतो तो म्हणजे त्याला इतिहासाची असलेली जोड आणि भारदार असलेली कास्टिंग, त्याचबरोबर लक्ष्मण उत्तेकर ह्या महाराष्ट्राच्या मातीतल्या दिग्दर्शकाचं असलेलं नॉलेज, या सगळ्या गोष्टींमुळं हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर प्रचंड कमाई करू शकतो. बट त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या राजांच्या धाकल्या धनाचा इतिहास संपूर्ण देशासमोर मोठ्या स्क्रीनवर बॉलिवूडच्या माध्यमातून येतोय आणि त्याचा प्रतिसाद बघण्यासारखा असेल. लोकांना नक्कीच पिक्चर आवडेल. छत्रपती संभाजी महाराजांनी लढलेल्या लढाया, त्यांच्यामध्ये असणारी चाणाक्ष बुद्धी, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे नेत असताना कुठल्या गोष्टी त्यांनी फॉलो केल्या आणि कुठल्या गोष्टींकडं त्यांनी दुर्लक्ष करत स्वराज्याला एका नव्या उंचीवर पोहोचवलं, हे सगळं बघणं या पिक्चरच्या माध्यमातून तेवढंच रंजक ठरेल. धन्यवाद.